तणनाशक वापरताना स्टॉक सोल्युशन का महत्त्वाचं? मित्रांनो, कोणतंही रासायनिक कीटकनाशक, बुरशीनाशक असेल, तणनाशक असेल, हे फवारणीची आपण जर निर्णय घेतला आणि ते जर द्रव स्वरूपातील नसेल तर आपल्याला स्टॉक सोल्युशन बनवणं गरजेचं आहे. आपल्याला 1 एकर क्षेत्र फवारणीसाठी किती पाणी लागतं? तर शास्त्रशुद्ध पद्धतीने ज्यावेळेस आपलं पीक चांगल्या वाढीच्या अवस्थेत असेल, फ्लॉवरिंग स्टेज किंवा लोंबी लागण्याची स्टेज किंवा फळधारणा होण्यापूर्वीची स्टेज, त्या परिस्थितीमध्ये आपल्याला एकरी 150 लिटर पाणी कमीत कमी लागलं पाहिजे. म्हणजे किती पंप झाले? 10 पंप. मग आपण जे निवडलेलं रसायन आहे ते किती आहे? समजा 1 लिटर असेल किंवा अर्धा किलो असेल, त्याचं प्रमाण ते 10 लिटर पाणी आपण स्टॉक सोल्युशनसाठी घ्यायचं. 10 लिटर पाण्यामधून ते जेवढं वापरणार आहे तेवढं कमी करायचं. म्हणजे जर 1 लिटरचं द्रावण वापरणार आहे तर 9 लिटर पाणी घ्यायचं. प्रत्येक वेळेला आपण जो पंप भरतो 16 लिटरचा पंप असतो, साधारणपणे 7 ते 8 लिटर पाणी घ्यायचं. त्यानंतर यातून 1 लिटर स्टॉक सोल्युशन त्या पंपामध्ये घ्यायचं आणि उर्वरित पंप पूर्ण पाण्याने भरायचा आणि त्याची फवारणी करायची. अशा पद्धतीने स्टॉक सोल्युशन बनवल्यामुळे आपल्याला सर्व जे काही प्लॉट आहे त्याला एकसारखे परिणाम दिसतील. कीटकनाशक किंवा बुरशीनाशक किंवा तणनाशक तळाकडे जाऊन बसण्याची समस्या येणार नाही.